समाजाने मला काय दिले यापेक्षा मी समाजाला काय देऊ शकतो, ही सामाजिक बांधिलकीची विचारधारा घेऊन आजही अनेक जण जीवन जगत असतात. हीच विचारधारा घेऊन स्नेहारिका ग्रुपच्या वतीने गांधीनगर येथे आषाढी एकादशीच्या निमित्ताने दिंडी आणि भजन कीर्तन कार्यक्रमाचे आयोजन केलं होतं. या दिंडीमध्ये सहभागी झालेल्या सर्व वारकऱ्यांना स्नेहारिका ग्रुपच्या वतीनं अल्पोपहार आणि मल्लिकार्जुन गौडा यांच्याकडून केळीचे वाटप करण्यात आले. तसेच सर्वांना महाप्रसाद देण्यात आले. यासाठी स्नेहारिका विहारचे संस्थापक अजय बोरा, आनंद चिट्ट्याल यांनी मोठे योगदान दिले. यावेळी विनय राज नादरगी, संतोष हक्के, संतोष श्रीचिप्पा, योगेश जाळी, श्रीशैल जक्कापुरे, प्रकाश याचम, विशाल जगताप, मल्लिकार्जुन गौडा, अनिल बोडा, डॉक्टर पंकज शरणार्थी, साईनाथ बिच्चल आदींनी या कार्यक्रमासाठी आपलाही खारीचा वाटा आहे हे कृतीतून दाखवून दिलं.